काय सांगशील याबद्दल?
नाही नाही, ते काही मला माहिती नाही मॅजिक मसाला वगैरे. <laughs> ते माझ्या मते चित्रपट पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी सांगावं. पण मी आज या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, ट्रेलर तुम्ही पाहिलेला आहे आणि त्याआधी मला असं वाटतं एक सगळ्या माणसांचा ट्रेलर मिळाला, ते म्हणजे कल्पिता मावशी आणि विजय आनंद आणि प्रियंका ज्या पद्धतीने बोलल्यात ना, मला असं वाटतं की तो निरागसपणा, तो खरेपणा आणि ते इमोशन हे सगळं <laughs> हो खरे आहातच तुम्ही, पण मला असं वाटतं ते सगळं ह्या प्रत्येक टीम ते तुमच्यासमोर येतो आहे. सो ह्याच सगळ्या इमोशन्स तुम्हाला सिनेमात पाहायला मिळतील. ट्रेलर तुम्ही पाहिलेला आहे, सो मला असं वाटतं ते प्रत्येकाला कुठेतरी टच झालं असेल. सो त्याच आपुलकीने तुम्ही लोकांपर्यंत हा चित्रपट पोहोचवा आणि त्यांना थिएटरमध्ये आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. आज मीडिया सगळे समोर आहे आणि या निमित्ताने मी प्रेक्षकांना पण विनंती करेन की त्यांनी प्लीज थिएटरमध्ये येऊन हा सिनेमा पहा, कारण अशा निर्मात्या आम्हाला हव्या आहेत. <laughs> कारण हा सिनेमा चालला तर ती आणखीन नक्कीच, म्हणजे तरी करच तू प्रोड्यूस, पण लगेच ताबडतोब ती करेल, कारण अशा खऱ्या आणि खूप माणूस म्हणून चांगले असलेल्या निर्मात्या आपल्याला हव्या आहेत, ज्या पॅशनेटली मनापासून एक चांगली निर्मिती करण्यासाठी झटत असतात. सो thank you Sonali, मला या चित्रपटाचा तू सगळ्यात प्रत्येकाला thank you thank you तू म्हणतेस. सो मी या निमित्ताने आज पहिल्यांदा तुला मनापासून thank you म्हणतो की तुला वाटलं की मी या सिनेमात असावं आणि मी माझ्या परीने प्रयत्न केला आहे. सो प्लीज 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 सगळ्यांनी इमोशनल होऊन मनापासून हा चित्रपट लोकांपर्यंत पोचवा. एक छान चित्रपट तुम्हाला पाहायला मिळेल. Thank you so much.
वाटतंय की सगळी उत्तरं तिकडेच जाणार आहेत. सगळ्यात वक्तशीर व्यक्ती कोण होती?
एकच बस असायची, त्यामुळे सगळेच वक्तशीर होते.
वेळेत पोहोचायचे. क्या बात है.
म्हणजे तो बसचा चालक.
अच्छा, बस. अच्छा. सगळ्यात मीन म्हणजे अशी
मग प्रश्न पूर्ण पण नाही झाला आणि उत्तर
बघा, म्हणजे हे खरं काय ते बाहेर आलंय.
कळलं mylek.
पण एवढी एकच ओनली मॉम
नाही, छोटासा लुक असा उमेशकडे गेलेला होता की
इतरांबद्दल बोलायची. हा,
नाही नाही, मी वृषभ आहे, मी मीन नाही.
ती गेलेली.
वा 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 वा. अतिशय जास्त टँट्रम्स कोणाचे असायचे सेटवरती?
सनाया.
हा हा हा, एक्झॅक्टली.
मीनला उत्तर मिळालं तुला.
मग तोडीस तोड उत्तर पाहिजे.
हा रिव्हेंज होता, रिव्हेंज. फंबल्स कोणाचे व्हायचे?
नाही, नाही, मला नाही वाटत कोणाचे फंबल.
कोणाचेच नाही व्हायचे.
ग्रॅमॅटिकल थोडे, पण फंबल्स नाही.
हा, असे नव्हते.
आम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित.
सगळ्यात शांत कोण असायचं सेटवर?
मी.
नाही, I think
Priyanka.
ते तिकडे शांत उभे आहेत.
उमेश. हां, उमेश शांतच, म्हणजे
हा,
मी मान्य नक्की.
शांततेचं. हां.
सगळ्यात शांत उमेश. ओके. सगळ्यात जास्त ऑर्गनाइज्ड आणि प्रिपेअर्ड, की सगळी तयारी करून आलेली अशी कोण व्यक्ती होती?
प्रिया
मी नाही.
प्रियांका तन्वर.
वा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार
सोनाली माझ्या.
हो, म्हणजे आणि एखाद दिवस ठीक आहे, 30च्या 30 दिवस असं असणं खूप कठीण आहे.
टाळ्या झाल्या पाहिजेत.
<laughs>
जबरदस्त. ॲक्च्युली पुढचा प्रश्न त्यांच्यासाठी आहे, पण हा तुम्हाला विचारणार आहे मी की दिग्दर्शकाचं फेवरेट कोण होतं?
मग तूच दे उत्तर.
दिग्दर्शक
क्या बात आहे.
नाही.
आणि तुम्हाला पण असंच वाटलं का?
हो, म्हणजे
हो, ॲब्सोल्युटली.
खूपच ते हे होतं.
कायमच.
वा, क्या बात आहे, जबरदस्त. आम्हाला खूप वेगवेगळी उत्तरं मिळालेली आहेत तुमच्याकडनं आणि खात्री आहे की जशी तुम्हाला शूट करताना मजा आली होती तशीच प्रत्येक प्रेक्षकाला हा चित्रपट बघताना प्रचंड मजा येणार आहे. तेव्हा आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट पोहोचवूया आणि गर्दी खेचून आणूया. खास करून मायलेकींची गर्दी जर आली बघायला तर ते खूप एन्जॉय करतील याची खात्री आम्ही सगळे तुम्हाला देतोय. यानंतर आपण तुमचं जे खूप हुक स्टेप फेमस होतीये ना, ती आम्हाला सगळ्यांना बघायची आहे. चालेल?